नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातलं एक खेडवसे गावाचे नाव आहे. या गावात काळे कुटुंब राहतात. मोहन काळे वय वर्ष 35 आणि बायको अंबिका अशी त्यांची चार मुले. रवी आणि अंबिकाचे लग्न 12 वर्षापूर्वी झाले होते. रवी हा मिळेल ते काम करायचा. त्यांचा सुखाचा संसार सुरू होता. याच दरम्यान एक मुलगा आणि 3 मुली झाल्या. कुटुंब वाढत होते, त्यामुळे तो कामात खूप व्यस्त झाला. दिवसभर काम केल्याने तो खूप थकून जायचा. त्यामुळे तो लवकर झोपी जात असे. त्यामुळे त्याची पत्नी अंबिकाकडे त्याचे दुर्लक्ष होत होते. तिची शरीरसुखाची गरज भागत नव्हती. त्यामुळे अंबिका नाराज होती. अशावेळी मोहन तिला समजावून सांगायचा. अंबिकाही दिसायला सुंदर होती. अशातच काळे यांच्या घरी नात्यातीलच एक तरुण नेहमी येत असे. तो अंबिकाकडे आकर्षित झाला होता. अंबिका दिसायला सुंदर आणि बोलण्यातही हुशार असल्याने अंबिकाचे मन त्याने जिंकले होते. सुरुवातीला तो कामानिमित्तच घरी येत होता. मात्र त्याला आता अंबिका आवडू लागल्याने त्याचे जाणे येणे वाढले. पती रवी घरी नसताना तो अंबिकाकडे येऊ लागला. नवऱ्याकडून पुरेसे सुख मिळत नसल्याने अंबिका देखील तरुणाकडे आकर्षित झाली आणि काही दिवसात दोघात शरीर संबंध सुरू झाले. यामुळे रवीला अंबिकाकडून सुख मिळेनासे झाले. अंबिका पतीकडे दुर्लक्ष करू लागली. त्यामुळे रवीला पत्नी अंबिकावर संशय येऊ लागला. एके दिवशी अचानक रवी घरी आला. त्यावेळी अंबिका आणि तरुण एकमेकांची चेष्टा मस्करी करत होते. त्यावेळी रवी काहीही बोलला नाही. मात्र मुले झोपल्यानंतर त्याने पत्नी अंबिकाला सांगितलं, तू त्या मुलाशी बोलू नको, मी घरी नसताना त्याला येऊ द्यायचं नाही. अंबिकाने मान डोलावली. मात्र अंबिकाने तरुणाशी संबंध तोडले नाही. पती कामावर गेल्यानंतर तरुणाला बोलवायची. रवीला समजले होते, पत्नी काही केल्या ऐकत नाही, ती त्या तरुणाला सोडत नाही. रवीने तिला पुन्हा समजावून सांगितले, मात्र ती तरुणाला सोडत नव्हती. एके दिवशी अंबिका त्या तरुणाबरोबर पळून गेली. रवीला काय करावे काही समजत नव्हते. घरात 4 मुली होत्या. मुलांचे हाल होत होते. त्यामुळे पत्नी मिसिंग असल्याची फिर्याद दिली. नातेवाईकांच्या मदतीने पत्नीचा शोध घेतला आणि तिला मुलांसाठी घरी आणले. काही महिने उलटल्यावर पुन्हा तो तरुण तिला भेटायला येऊ लागला. रवीला याची माहिती मिळाली तेव्हा रवीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने अनेक वेळा समजावून सांगितले, आपल्याला 4 मुले आहेत, असे वागू नको. मात्र अंबिकावर काहीच फरक पडला नाही. या कारणामुळे दोघात नेहमी भांडण होऊ लागले. रवी हताश झाला, निराश झाला आणि तिच्या वागण्याकडे त्याने दुर्लक्ष केले. शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 पुन्हा अंबिका त्या तरुणाबरोबर पळून गेली. रवीने पुन्हा पत्नीची मिसिंग दाखल केली. त्यावेळी पत्नी त्या तरुणाबरोबर गोवा येथे गेली असल्याचे समजले. पती रवी काळे तेथे गेला आणि तिची समजूत काढून तिला घरी आणले. 3-4 दिवस सुरळीत गेले. 3-4 दिवसानंतर रवीने पुन्हा समजावून सांगितले, मात्र ती उलट रवीशी भांडू लागली. त्यामुळे पतीचा संताप अनावर झाला. त्याने तिला काठीने मारहाण करायला सुरुवात केली.
मात्र याचा उलट परिणाम झाला. अंबिका जास्तच गोंधळ घालू लागली. रवी मात्र आता भयंकर चिडला. त्याने लोखंडी वस्तू घेऊन तिच्या डोक्यात मारले. ती रक्तबंबाळ होऊन खाली कोसळली आणि क्षणात तिचा मृत्यू झाला. शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी पोलीस ठाण्यात एक फोन आला. पोलीस अधिकाऱ्याने उचलला. साहेब, मी खेडवसा गावचा पोलीस पाटील बोलतोय. आमच्या गावच्या एका विवाहित महिलेचा खून झालेला आहे. माहिती मिळताच तात्काळ पोलिसांचा ताफा खेडवसे गावामध्ये पोहोचला. पत्र्याच्या खोलीत महिलेचा मृतदेह पडला होता. डोक्यात जखम झाली होती. रक्तस्राव होऊन ती मरण पावल्याचे आढळले. पोलिसांनी चौकशी केली असता अंबिका रवी काळे वय 30 वर्ष. शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025च्या रात्री अंबिका आणि रवी काळे यांच्यात भांडण झाले. रवीने अंबिकाला सुरुवातीला काठीने मारले, त्यानंतर लोखंडी वस्तूने डोक्यात मारले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवून दिला. घटनेबाबत अंबिका काळे हिचे वडील अरुण सोनबा चव्हाण वय 50 वर्ष, राहणार बागलकोट, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी करकंब पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अंबिकाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पती रवी काळेला पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला. रवीला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. न्यायालयात हजर केले असता त्याने सांगितले, बायकोचे अनैतिक संबंध होते. तरुणासोबत वारंवार ती पळून जात असल्याचे रवी काळे याने सांगितले. रागाच्या भरात आपण तिचा खून केल्याचे त्याने कबूल केले. पोलीस पुढील तपास करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.